नमस्कार मंडळी, मी संदीप अशोक पुरी गोसावी, अमळनेर, जिल्हा जळगाव. मी आपल्या सर्वांचं Shikshan Sankraman शैक्षणिक पॅनल महाराष्ट्र राज्य या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, मागच्या काही भागांपासून आपलं श्री शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज, तांबेपुरा, अमळनेर, जिल्हा जळगाव या शाळेवर प्रशासक न बसवल्याचे त्या ठिकाणी नुकसान काय झालेलं आहे ती सिरीज चालू आहे आपली. या भागामध्ये देखील आपण अतिशय गंभीर अशा विषयावर या ठिकाणी विचार मांडणार आहोत. तर जे गंभीर प्रश्न असतात ते जनतेसमोर मांडणं आपलं महत्वाचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. तर बघा, याच्यामध्ये संस्थेवर प्रशासक नेमण्याचे आदेश जे शिक्षण उपसंचालकांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना दिले होते, पण त्या संदर्भात शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा जळगाव यांनी कुठल्याच प्रकारची ठोस त्या ठिकाणी कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या शैक्षणिक संस्थेमध्ये कार्यरत शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वर सध्या अन्यायकारक आणि बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी त्यांना वागणूक दिली जात आहे. सदर शाळेतील मुख्याध्यापक असतील, शालेय व्यवस्थापनाकडून शिक्षण विभागांच्या नियमांची पायमल्ली त्या ठिकाणी होत आहे. मग अशा शिक्षकांना असाच एक गंभीर प्रश्न आपण आज या भागामध्ये मांडणार आहोत की नियमित शिक्षकांना हजेरी पत्रकावर सही करण्यासाठी त्या ठिकाणी मज्जाव करण्यात येत असतो. मग त्यांचं वेतनही त्या ठिकाणी रोखलं जात असतं. विशेष म्हणजे शिक्षण उपसंचालक यांनी ज्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांना मात्र बेकायदेशीरपणे शाळेत हजर दाखवून त्यांचे पगार मंजूर केले जात आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया केवळ गैरप्रशासकीयच नाही मंडळी, तर ती भारतीय संविधानातील कलम 14, जे कलम 14 आपल्याला सांगतं समानतेचा अधिकार, कलम 21 सांगतं आपल्याला उपजीविकेचा अधिकार, तर हे जे महत्वाचे जे कलम आहेत त्यांचं पूर्णपणे त्या ठिकाणी उल्लंघन होत आहे. महाराष्ट्र शासनाने शिक्षणविषयक काही आदेश दिलेले आहेत, त्याच्यामध्ये असतील उच्च न्यायालयाचे निर्णय असतील, त्यांचा स्पष्ट त्या ठिकाणी भंग त्या ठिकाणी होत आहे. शाळा प्रशासनाचा देखील त्या ठिकाणी एकतर्फीपणा आपल्याला डोळ्यासमोर त्या ठिकाणी आपण मागच्या भागांमध्ये पाहिला. केवळ शिक्षकांचं उल्लंघनच नाही तर तो शिक्षण व्यवस्थेवरील सुद्धा विश्वास त्या ठिकाणी डळमळीत करण्याचं काम ते करत आहेत. याच्यामध्ये या साऱ्या प्रकरणाची तातडीने चौकशी होऊन संबंधित दोषींवर शिस्तभंगाची कारवाई त्या ठिकाणी व्हावी असे या निवेदनाच्या माध्यमातून मी जनतेसमोर, प्रशासनासमोर मागणी करत आहे. तर मंडळी, ह्या भागाचा प्रारंभ करण्यापूर्वी मी स्वतः रचलेली एक चारोळी आपल्या सर्वांसमोर सादर करतो. हजेरी रोखोनी पगार थांबविला, हजेरी रोखोनी पगार थांबविला, न्याय मागता अन्यायास पदरात पडला, न्याय मागता अन्यायास पदरात पडला. शिक्षक झगडतो सत्यासाठी रोज, शिक्षक झगडतो सत्यासाठी रोज, पण व्यवस्थाच खोटी, पण व्यवस्थाच खोटी हा कोणता रोज, पण व्यवस्थाच खोटी हा कोणता रोज. तर मंडळी, याच्यामध्ये आपण आज गंभीर विषयांवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये काही प्रश्न या ठिकाणी सामान्य जनतेने मला विचारलेले आहेत, ते मी त्या ठिकाणी प्रशासनाला विचारतो आहे की शिक्षणाधिकारी माध्यमिक जळगाव यांनी शिक्षकांच्या वारंवार तक्रारी असूनही कारवाई का केली नाही? त्याच्यानंतर बघा, बेकायदेशीर कर्मचाऱ्यांना वेतन देणे हा शासकीय निधीचा गैरवापर नाही का? त्याची भरपाई कोण देणार? त्याच्यानंतर या संपूर्ण प्रक्रियेमुळे शिक्षकांचे मानसिक आणि आर्थिक नुकसान झाले आहे, त्याची भरपाई कोण देणार? तर असे प्रश्न आज आपण प्रशासनाला त्या ठिकाणी विचारलेले आहेत. याची प्रशासन दखल घेईल असं आपल्याला त्या ठिकाणी आपण आशा करूया. तर मंडळी, आज आपण स्क्रीनवर पाहणार आहोत की गंभीर विषय आज कोणता आपण मांडणार आहोत जनतेसमोर. तर मंडळी, सध्या जो महत्वाचा विषय आहे श्री शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तांबेपुरा, बघा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. याच्यामध्ये तेथील मुख्याध्यापक असतील, शालेय व्यवस्थापनाकडून शिक्षक आणि त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांवर त्या ठिकाणी होणाऱ्या अन्यायकारक आणि बेकायदेशीर वागणुकीबाबत त्या ठिकाणी अत्यंत गंभीर तक्रारी समोर आलेल्या आहेत. तर ते आपण मुद्दे समोर त्या ठिकाणी मांडणार आहोत. आता बघा, याच्यामध्ये म्हटलं तर माहिती ही जी शासन निर्णय आणि उच्च न्यायालयाचे निर्णय यांचा आधार घेत कारवाईची शिफारस त्या ठिकाणी करत आहे. याच्यामध्ये बघा, मुद्देसूद तक्रारी आणि परिस्थितीचं विश्लेषण आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. इथं पहिला मुद्दा येतोय, मुख्याध्यापक कार्यालयात अनुपस्थित असताना शिक्षकांना हजेरी पत्रकावर सही करू देण्यास त्या ठिकाणी मज्जाव केलेला आहे. तर याच्यामध्ये मुख्याध्यापकांनी शाळेच्या लिपिक आणि शिपायांमार्फत त्या ठिकाणी शिक्षकांना त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हजेरी पत्रक देण्यास मज्जाव केलेला आहे. ही सगळ्यात गंभीर तक्रार शिक्षकांकडून येत आहे. मग आता हे आहे, हे सेवा अटींचं उल्लंघन आहे. शिक्षक नियमितपणे हजर असूनही त्यांना हजेरी पत्रकावर सही करण्यास अडवलं गेलेलं आहे. तर याच्यामध्ये त्या ठिकाणी 2 नंबरचा मुद्दा येतोय बघा, अनधिकृत कर्मचाऱ्यांच्या हजेरी आणि पगार. आता याच्यामध्ये इतर व्यवस्थापनातील कर्मचारी जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्यांच्या नियुक्त्या शिक्षण उपसंचालकांनी दिनांक 26/7/2024च्या सुनावणीमध्ये रद्द केल्या आहेत, ते हजेरी पत्रकावर सह्या करतात आणि पगार घेतात. आता पुढे बघा, पुढचा मुद्दा तो हे म्हणजे शाळा निधीचा गैरवापर आणि बोगस उपस्थिती दाखवून निधी त्या ठिकाणी अपार आहे. नंतर बघा, 3 नंबरचा त्या ठिकाणी तक्रार येते बघा, नियमित कर्मचाऱ्यांचे पगार थांबवणे हा सगळ्यात मोठं त्या ठिकाणी गंभीर तक्रार आहे. आता ज्या ठिकाणी शिक्षकांनी हजेरी दिली पण सही करण्यास त्या ठिकाणी मज्जाव झाल्यामुळे गैरहजर त्यांना दर्शवलं गेलेलं आहे, त्यांचे पगार त्या ठिकाणी रोखले गेलेले आहेत. हे शासन निर्णय कर्मचारी सेवा अटी आणि संविधानातील कलम 14 आणि 21चा त्या ठिकाणी भंग आहे. त्याच्यानंतर बघा, शासन निर्णयांचा संदर्भ आपण त्याच्यामध्ये पाहिला तर आपल्या स्क्रीनवर पहिला शासन निर्णय दिसत आहे, दिनांक 17 जुलै 2009चा. याचा जावक क्रमांक वगैरे, अनुक्रम क्रमांक वगैरे आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. बघा, त्याच्यामध्ये काय म्हटलं गेलंय की शाळेतील सर्व मान्यताप्राप्त आणि नियमित शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा पगार हा नियमित मिळण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे. याच्यामध्ये पगारासाठी हजेरी पत्रकावर सही बंधनकारक असते, पण ते थांबवण्याचा अधिकार मुख्याध्यापकांकडे नाही. बघा, स्पष्ट त्या ठिकाणी नोंद आहे. पगारासाठी हजेरी पत्रकावर सही बंधनकारक, पण ते थांबवण्याचा अधिकार मुख्याध्यापकांकडे नाही. नंतर बघा, 2 नंबरचा त्या ठिकाणी बघा, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या साईटवरून मी घेतलेला निर्णय बघा, 1 ऑक्टोबर 2012चा. त्याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की अनाधिकृत कर्मचारी शाळेत काम करू शकत नाही व त्यांचा पगार हा त्या शाळेच्या निधीतून देणे सुद्धा गुन्हा ठरतो. बघा, शाळेच्या निधीतून देणं सुद्धा गुन्हा ठरतो आणि इथून शासनाकडूनच त्या ठिकाणी त्यांनी गैरवापर करून तो मिळवलेला आहे. बघा, आता पुढे बघा, 3 नंबरचा शासन निर्णय त्या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर दिसतोय. त्याच्यामध्ये 2016चा शासन निर्णय येतो. त्याच्यामध्ये 118/16 म्हटलंय, त्याच्यामध्ये MS 1 म्हटलंय. त्याच्यात दिनांक 23 नोव्हेंबर 2016 याच्यामध्ये म्हटलंय की कोणत्याही कर्मचाऱ्याचा पगार थांबवण्यापूर्वी त्यांना कारणे दाखवा नोटीस देणं आवश्यक आहे. बघा, कोणत्याही कर्मचाऱ्याचा पगार थांबवण्यापूर्वी त्यांना कारणे दाखवा नोटीस देणं आवश्यक आहे. त्याच्यामधला न्यायालयीन संदर्भ आपल्या स्क्रीनवर दिसतोय. बघा, बॉम्बे उच्च न्यायालयाचा निर्णय आहे, केस आहे XYZ versus State of Maharashtra. आता संदर्भ देण्याजोगी त्याच्यात म्हटलंय. आता शिक्षण संस्थेमध्ये बेकायदेशीररित्या शिक्षकांच्या अनुपस्थितीचा दाखला देऊन पगार रोखणे हे मूलभूत अधिकारांचा भंग आहे असं म्हटलंय त्याच्यात. बघा, त्याच्यानंतर बघा, 2 नंबरचा आपल्या स्क्रीनवर येतोय. 2 नंबर आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय. याच्यामध्ये त्यांनी दिला आहे बघा, State of Punjab versus Jagdeep Singh. बघा, 2017चा सुप्रीम कोर्टाचा निर्णय, त्याच्यामध्ये त्याचा त्यांनी क्रमांक पण दिलेला आहे. आता याच्यात काय म्हटलं जातं बघा, ते काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित वेतन न देणं हे असंवैधानिक त्या ठिकाणी ठरत असतं. त्याच्यामध्ये शिफारशी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत बघा, शिफारशी केलेली आणि कारवाई. त्याच्यामध्ये बघा, मुख्याध्यापक व शालेय व्यवस्थापनावर शिक्षण उपसंचालक कार्यालयामार्फत त्या ठिकाणी चौकशी लावावी असं त्या कोर्टाने आदेश दिलेला आहे. नंतर 2 नंबरच्या मुद्द्यात म्हटलं बघा, शिक्षण संस्थेच्या निधीचा गैरवापर व अनधिकृत पगार वाटप याची सखोल चौकशी त्या ठिकाणी करून संबंधितांवर बघा पुढे पहा लोकायुक्त ACB कडून कारवाई करावी, स्पष्ट त्या ठिकाणी कोर्टाचे आदेश आहे. नंतर बघा 3 नंबरचा मुद्दा येतो आहे, नियमित शिक्षकांचे थांबवलेले पगार त्वरित अदा करण्यात यावे. नंतर बघा 4 नंबरचा मुद्दा तो आहे, मुख्याध्यापकांच्या कार्यपद्धतीवर वैयक्तिक शिस्तभंग कारवाई होणे गरजेचे आहे. नंतर बघा 5 नंबरचा मुद्दा येतोय बघा, जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी उपशिक्षण संचालक नाशिक विभाग यांना लेखी तक्रार त्या ठिकाणी द्यावी. त्या संदर्भात लेखी तक्रार शिवाजी हायस्कूलच्या शिक्षकांनी दिलेली आहे. नंतर बघा 1 नंबरचा मुद्दा येतो त्याच्यामध्ये प्रशासकीय कार्यपद्धती आणि त्रुटी आणि त्याच्यामध्ये गैरप्रकार कोणते आहेत बघा. त्याच्यात पहिला अ नंबर येतोय बघा, मुख्याध्यापकांची अनुपस्थिती व हजेरी प्रक्रियेमध्ये अडथळा. आता याच्यामध्ये बघा, मुख्याध्यापकांनी कार्यालयात अनुपस्थित राहून शिक्षकांना हजेरी पत्रक देण्यास मज्जाव करण्याचे आदेश लिपिक आणि शिपायांना त्या ठिकाणी दिले होते. हे शिक्षकांच्या हक्कांवर त्या ठिकाणी घाला आहे. हजेरी पत्रक हे कर्मचारी उपस्थितीचा अधिकृत दस्तऐवज असून त्यावर सही करण्यास मज्जाव करणे म्हणजे हेतू पुरस्कर गैरहजर दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. त्याच्यानंतर बघा 2 नंबरचा मुद्दा तो आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बेकायदेशीर नियुक्ती आणि उपस्थिती. आता इतर शैक्षणिक संस्थेतील ज्यांच्या नियुक्त्या उपसंचालकांनी रद्द केलेल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांना शाळेत उपस्थित दाखवले जाते. ते हजेरी पत्रकावर सह्या करतात व शाळेचा निधी वापरून त्यांचे पगार दिले जातात. इथे शाळेचा निधी नाही, शासनाचा निधी वापरला जातोय. हे संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. याच्यामध्ये सरकारी निधीचा त्या ठिकाणी अपार आहे. बनावट दस्तावेज तयार करण्याच्या स्वरूपामध्ये ते मोडतं. त्याच्यानंतर बघा तिथं समोर कलम येतंय, भारतीय दंड संहिता IPC कलम आहे 420 आहे, 468 आहे, 471 नुसार तो गुन्हा ठरतो. त्याच्यामध्ये फसवणूक आहे, बनावट दस्तावेज वापरणं व त्याद्वारे त्या ठिकाणी लाभ घेतला आहे. नंतर बघा नियमित शिक्षकांवर अन्याय आणि सेवा शर्तींचं त्या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे. पगार थांबवणे, अनुपस्थितीचा खोटा दाखला त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.
त्याच्यानंतर बघा, नियमित शिक्षक उपस्थित असूनही त्यांच्या हजेरीवर सही करू दिली जात नाही. परिणामी शिक्षक अनुपस्थित दाखवले गेले आणि त्यांच्या पगारावर त्या ठिकाणी गदा आणली गेली. सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. सेवा नियमांचे आणि प्रशासकीय त्या ठिकाणी प्रशासनिक प्रक्रियेचे स्पष्ट उल्लंघन त्या ठिकाणी या ठिकाणी केलेलं दिसतंय. मग शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षकांनी स्वतंत्र हजेरी पत्रक तयार केलं, ते अधिकृत साक्ष घेणं ते सगळ्यात महत्वाचं केलंय. शिवाजी हायस्कूलच्या शिक्षकांनी ते केलेलं आहे. शिक्षकांनी स्वतःचं हजेरी पत्रक त्या ठिकाणी तयार करून ते संबंधित शैक्षणिक क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून ते प्रमाणित करून घेतलेलं आहे, बरोबर. मग आता ही शिक्षकांची व्यावसायिक प्रामाणिकता आणि कायदेशीरतेची त्या ठिकाणी जाणीव दर्शवत असते. मग त्याच्यामध्ये 3 नंबरचा मुद्दा बघा, कायदेशीर आणि घटनेनुसार त्या ठिकाणी उल्लंघन आहे. कायदेशीर आणि घटनेनुसार उल्लंघन आहे ते, कारण की संवैधानिक अधिकारांचं उल्लंघन कलम 14 सांगतो आपल्याला राज्य घटनेचं, समानतेचा अधिकार बघा सगळ्यात महत्वाचा आहे. नियमित शिक्षकांना हजेरी आणि पगारापासून वंचित ठेवणे हे भेदभाव आहे. बघा मंडळी, तुम्ही इतिहास वाचला असेल, मी इतिहास वाचलेला आहे. गुलामगिरी पद्धत आली होती मुघलांकडून भारतामध्ये, त्यावेळेस गुलामगिरी पद्धत होती. आता तर AIचा जमाना आहे, संगणकाचा जमाना आहे. या जमान्यात सुद्धा इथं शिक्षकांना गुलामगिरीची वागणूक दिली जाते मुख्याध्यापकांकडून. बघा पुढे बघा, कलम 21, जीवनाचा व उपजीविकेचा अधिकार सगळ्यात महत्वाचा कलम आहे. कारण की पगार थांबवणे म्हणजे त्यांच्या उपजीविकेवर त्या ठिकाणी अन्याय केलेला आहे. नंतर बघा ब भाग येतो बघा, न्यायालयीन निर्णयांचे उल्लंघन. आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे बघा, जगजीत सिंग केस होती 2017 मध्ये, काम करणाऱ्या व्यक्तीला वेतनापासून वंचित ठेवू शकत नाहीत, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मग बॉम्बे उच्च न्यायालयाचा निर्णय बघा, त्याच्यामध्ये शाळांमध्ये शिक्षकांची उपस्थिती असतानाही पगार रोखणे हे काय आहे, हे अन्यायकारक आहे. 4 नंबरचा येतं बघा, शालेय व्यवस्थापनाची जबाबदारी व कारवाईसाठी ते पात्र कसे, त्याच्यामध्ये दोष दिले बघा. त्याच्यामध्ये शाळेचे व्यवस्थापन हे संपूर्ण प्रक्रियेत सक्रिय आहे, त्याच्यामध्ये याचे जुगाड धंदे करायमध्ये बघा पुढे बघा, त्यांचा सहभाग निधीच्या गैरवापरात दिसून येतो. नंतर बघा, शासन निर्णयाच्या उल्लंघनाबद्दल त्यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. नंतर बघा, शिक्षण उपसंचालक आहेत किंवा जिल्हा शिक्षणाधिकारी आहेत यांच्याकडून चौकशी आणि कारवाई सुरू होणे गरजेचे आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. शिफारस म्हटलं याच्यामध्ये तर शिक्षकांनी सही करण्यास मज्जाव, संबंधित मुख्याध्यापकांवर शिस्तभंग कारवाई, बेकायदेशीर कर्मचाऱ्यांचे त्या ठिकाणी सह्या, पगार, आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी कोणाकडून झाली पाहिजे, ACB आणि लोकायुक्त मार्फत. नंतर नियमित शिक्षकांचे पगार थांबवणे म्हणजे तात्काळ पगार. आता याच्यामध्ये तात्काळ पगार आला गेला गेला पाहिजे, नुकसान भरपाई सुद्धा त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. शालेय व्यवस्थापन त्याच्यात सहभाग आहे, त्याच्याशिवाय असं होणारच नाही. संस्थेची मान्यता स्थगित करण्याची शिफारस तिथे झाली पाहिजे.
मग शिवाजी हायस्कूल, अमळनेर, जिल्हा जळगाव या शाळेसाठी ह्या प्रकरणात सर्व नियम, शासनाचे नियम असतील, शासन निर्णय, कोर्टाचे निर्णय असतील, सर्व त्या ठिकाणी लागू होत आहेत, थेट लागू होत आहेत. संबंधित शासन निर्णय दिले गेले आहेत, जे शिक्षकांचे हजेरी हक्क, कायदेशीर बेकायदेशीर कर्मचाऱ्यांचे नियुक्ती असतील, त्याच्यामध्ये ते नियुक्ती प्रश्न आहेत, वेतन रोखण्याची प्रक्रिया आहे, शालेय निधीच्या वापराबाबत त्या ठिकाणी ते शासन निर्णय आहेत. हे शासन निर्णय तुमच्या तक्रारीला कायदेशीर बळ देण्यासाठी उपयोगी आहेत. कोणासाठी? शिवाजी हायस्कूलच्या कर्मचाऱ्यांसाठी. त्याच्यानंतर बघा, 1 नंबरचा शासन निर्णय तिथं दाखवला गेला आहे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीत व वेतन थांबवण्याची प्रक्रिया काय आहे बघा. त्याच्यामध्ये शासन निर्णय येतोय 25 एप्रिल 2005चा, त्याच्यावर आवक जावक क्रमांक सर्व दिलेत बघा. याचा सारांश तुम्हाला थोडक्यात सांगतो. कोणत्याही कर्मचाऱ्याचा पगार थांबवण्यापूर्वी त्याला कारण दाखवा नोटीस देणं बंधनकारक आहे, कारण की अनुपस्थिती त्याची सिद्ध झाल्याशिवाय पगार रोखणं त्या ठिकाणी अन्यायकारक आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचा शासन निर्णय येतोय 2 नंबरचा बघा, बेकायदेशीर अनधिकृत कर्मचाऱ्यांचं वेतन. आता इथं शासन निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला, याचा क्रमांक दिला आहे, स्क्रीनवर दिसतोय, 22 जुलै 2011चा आहे. त्याचा अनुक्रम क्रमांक दिला आहे, त्याचा आवक क्रमांक दिला आहे. याचा सारांश बघा, अनधिकृत नियुक्त कर्मचारी ज्यांची नियुक्ती शिक्षण उपसंचालकांनी रद्द केली आहे त्यांना पगार देणे हा गंभीर वित्तीय अपहार मानला जातो. त्याच्यानंतर बघा पुढे संबंधित संस्था असतील, संस्था प्रमुख असतील, व्यवस्थापनावर दंडात्मक कारवाईची तरतूद त्याच्यामध्ये आहे. 3 नंबरचा शासन निर्णय सांगतो बघा, शिक्षकांची हजेरी आणि स्वाक्षरी अधिकार. आता बघा, याच्या संदर्भात सुद्धा शासन निर्णय आहे 17 जुलै 1997चा, त्याचा क्रमांक दिलेला आहे. त्याचा सारांश मी थोडक्यात सांगतो बघा. शिक्षकांची हजेरी ही त्यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीवर आधारित असावी. त्याच्यानंतर पुढे बघा, कोणत्याही कारणाने त्यांना सही करण्यास मज्जाव त्या ठिकाणी करणे काय आहे ते अवैध आहे. नंतर बघा, हजेरी पत्रक हे सार्वजनिक रेकॉर्ड असून त्याचा अपहार दंडनीय आहे. पण शिवाजी हायस्कूलमध्ये याच्या सगळ्या विरुद्ध गोष्टी चालत आहेत की स्वतःचीच मालमत्ता समजली जाते हे हजेरी पत्रक म्हणजे. मी ऑफिसमध्ये नेणार तर शिक्षकांना हजेरी पत्रक द्यायचं नाही, स्पष्ट आदेश त्यांनी त्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना देऊन ठेवले आहेत. बघा, ह्या निर्णयाला छेद देणारा निर्णय आहे शासन निर्णय. बघा, शासन निर्णय 4 नंबर बघा, शाळेतील कर्मचारी व्यवस्थापन प्रक्रिया. आता बघा, इथं शासन निर्णय याच्यामध्ये शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय दिला आहे 1 ऑक्टोबर 2012चा, याचा त्या ठिकाणी अनुक्रम क्रमांकही दिलेला आहे, जावक क्रमांक दिला आहे. बघा, याच्यामध्ये सारांश दिला आहे, शाळेतील सर्व शैक्षणिक व अशैक्षणिक पदे शासन मान्य असावीत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जो शिक्षण शिवाजी हायस्कूलला लागू पडतोय. शिक्षण उपसंचालकांच्या मान्यतेशिवाय कोणतीही पदभरती वैध मानली जाणार नाही. शिक्षण उपसंचालकांनी रजिस्टर करून दिलेले आहे की यांचे पगार काढू नका, मान्यता रद्द करा, तरी त्या शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांचे पगार दुसऱ्या व्यवस्थापनाचे काढले गेले. कुठे? शिवाजी हायस्कूलवर.
त्याला छेद देणारा शासन निर्णय बघा. 5 नंबरचा बघा, शाळेतील आर्थिक व्यवहार आणि निधीचा वापर. तिथं फार मोठं त्या ठिकाणी गोडबंगाल आहे बघा. त्याच्यात बघा शासन निर्णय दिला आहे तुम्हाला शिक्षण विभागाचा 23 नोव्हेंबर 2016चा दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचा सारांश सांगतो, शाळेच्या निधीचा वापर केवळ मान्यताप्राप्त शिक्षक कर्मचाऱ्यांकरिताच तो करता येतो. निधीचा गैरवापर केल्यास संस्थेवर कारवाई होते, मान्यता रद्द होण्याची त्या ठिकाणी तरतूद आहे. या शासन निर्णयाचा वापर कसा करावा बघा आता दिला त्यांनी. तक्रारी संदर्भ जोडावा दिला शिवाजी हायस्कूल शिक्षकांनी. शासन निर्णय क्रमांक, दिनांक, मुद्दे सहित त्या ठिकाणी तक्रारीत नमूद केले पाहिजेत. नंतर बघा 2 नंबरचं बघा दिलेलं आहे, शिकायत नोंदवताना दस्तावेज जोडावेत. सगळे दस्तावेज जोडलेले आहेत शिवाजीच्या शिक्षकांनी. प्रत्यक्ष हजेरी पत्रकाचे फोटो आहेत ते पण, कर्मचाऱ्यांची यादी ती पण आहे, तक्रारीच्या प्रती इत्यादी पुरावे संलग्न करावेत. जिल्हा शिक्षणाधिकारी उपसंचालक शासनाकडे लेखी तक्रार करावी केली शिवाजी शिक्षकांनी. वरील प्रकरणात शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे, जबाबदारीची आहे. कायदेशीर दृष्ट्या त्या ठिकाणी बघा बंधनकारक आहे. त्यांची जबाबदारी केवळ शाळा तपासणीपुरती मर्यादित नसून शिक्षकांच्या सेवा संविधानाचे अधिकार करणं सुद्धा त्यांचं काम आहे. बेकायदेशीर व्यवस्थापनावर कारवाई करणं हेही त्यांच्या अधिकारात त्या ठिकाणी येत असतं, कार्यक्षेत्रात येत असतं. त्यांच्या कायदेशीर जबाबदाऱ्या कोणत्या आहेत बघा, शिक्षकांचे हक्क सुरक्षित ठेवणे, शिक्षकांना हजेरी पत्रकावर सही करण्याचा आणि पगार मिळवण्याचा त्यांचा मूलभूत हक्क आहे, तो त्यांचा बाधित ठेवणं हे कोणाचं काम आहे? शिक्षणाधिकाऱ्यांचं. शिक्षणाधिकारी हे शिक्षकांच्या तक्रारीची प्राथमिक सुनावणी करणारे अधिकारी आहेत. एकही झाले नाही, 1.5 वर्ष होऊन गेले, एकही शिक्षणाधिकारी सुनावणी झाली नाही. तर बघा 2 नंबरचा मुद्दा तो आहे, अनियमिततेवर तात्काळ कारवाई, बेकायदेशीर नियुक्त कर्मचाऱ्यांचे पगार मंजूर होणं, उपस्थिती नोंदवली जाणं हे सर्व शिक्षण विभागाच्या नियमानुसार काय आहे, ते गुन्हा आहे, नियमानुसारच गुन्हा आहे. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ चौकशी समिती त्या ठिकाणी गठीत केली पाहिजे, अहवाल सादर केला पाहिजे आणि दोषींवर कारवाईची शिफारस करणं सुद्धा त्या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढे बघा, शालेय व्यवस्थापन नियंत्रण काय आहे, संस्थेची मान्यता, अनुदान आणि प्रशासकीय अधिकार हे जे सर्व शिक्षणाधिकाऱ्यांच्याच त्या ठिकाणी निरीक्षणाखाली येतात. त्याच्यामुळे व्यवस्थापन जर चुकीचा कारभार करत असल्यास शाळेची मान्यता स्थगित रद्द करण्याचा त्या ठिकाणी अधिकार शिक्षणाधिकाऱ्यांकडे असतो. नंतर 2 नंबर बघा, या प्रकरणात शिक्षणाधिकाऱ्यांची संभाव्य त्रुटी आणि निष्क्रियता काय आहे? शिक्षकांनी तक्रारी दिल्यानंतर सुद्धा कारवाई झालेली नाही. याचा अर्थ शिक्षणाधिकारी यांनी या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं आहे किंवा मुद्दाम वेळ काढूपणा केलेला आहे. यामुळे प्रशासकीय दुर्लक्ष तिथे झालेले आहे. मग याचे स्पष्ट संकेत आहेत. ह्या अशा निष्क्रियतेमुळे दोषी मुख्याध्यापक असतील, व्यवस्थापन असेल, ते अधिकच बिनधास्त झालेलं आहे, म्हणून कोणीच काही करत नाही असं सांगतात ते शिक्षकांना.
म्हणून काहीच होत नाही असं सांगतात ते. मस्तपैकी डायलॉग आहेत त्यांचे. कायद्यानुसार त्यांच्यावर पुढील प्रकारची जबाबदारी निश्चित होते. भूमिका त्या ठिकाणी जबाबदारी कोणती? चौकशी अधिकारी असतील, दोषी अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची चौकशी अहवाल त्या ठिकाणी सादर केले पाहिजे. सेवा संरक्षक शिक्षकांचं वेतन, हजेरी संबंधित अन्याय दूर केला गेला पाहिजे. प्रशासनिक नियंत्रण त्या संस्थेवर असलं पाहिजे. शिस्तभंगाची कारवाई त्या ठिकाणी शिफारस करणं महत्वाचं आहे. ते उत्तरदायित्व आहे त्यांचं. तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्यास शिक्षण उपसंचालक, त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे त्यांच्या निष्क्रियतेबाबत तक्रार होऊ शकते. दिल्या त्याही तक्रारी. पुढील टप्पे बघा, शिक्षणाधिकारी यांना लेखी निवेदन द्यावे, त्यावर नमूद शासन निर्णयांचे संदर्भ त्या ठिकाणी द्यावे. सगळे दिले त्यांना, त्यांच्याकडून चौकशी गठीत करून 15 दिवसात अहवाल मागवणे ही मागणी करावी. केलं हे सगळं. मग आता याच्यावर आवश्यक असल्यास लोकशाही मार्गाने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण उपसंचालक यांच्याकडे अपील करावे. वरील प्रकरणाच्या अनुषंगाने शिक्षण उपसंचालक माध्यमिक नाशिक विभागीय त्या ठिकाणी कार्यालय यांची भूमिका ही अतिशय महत्वाची आहे, निर्णायक आहे, कारण की ही कारवाईच त्या ठिकाणी सक्षम अशी मागणी आहे. मग यांच्या अधिकाऱ्यांच्या कक्षेमध्ये संपूर्ण नाशिक विभागातील, मग त्याच्यामध्ये जळगावचाही समावेश आला, या संस्थांवर त्यांनी नियंत्रण ठेवावं. शिक्षकांच्या सेवा असतील त्या अटींचं त्या ठिकाणी पालन येतं त्याच्यामध्ये. नंतर कायद्यानुसार प्रशासकीय दृष्टिकोनातून शिक्षण उपसंचालकांची भूमिका काय आहे? कायद्यानुसार प्रशासकीय दृष्टिकोनातून शिक्षण उपसंचालकांची भूमिका कोणाच्या बाबतीत? शिवाजी स्कूलच्या बाबतीत शिक्षकांच्या तक्रारीवर अंतिम निर्णय घेणे. शिक्षकांनी जर शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद या स्तरावर तक्रार करू नये, त्यांना जर न्याय मिळत नसेल तर उपसंचालक हा पुढील अपील व निर्णायक प्राधिकारी असतो त्या ठिकाणी. ते अनुदानित शिक्षकांच्या सेवा असतील, वेतनाबाबत असतील, अंतिम अधिकार त्यांना असलेले अधिकारी आहेत. बेकायदेशीर कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी भरती झाली असेल, निधी अपहार त्या ठिकाणी त्यांना तपासला गेला पाहिजे. ज्यांच्या नियुक्त्या उपसंचालकांनी आधीच रद्द केल्या अशा कर्मचाऱ्यांवर पुन्हा हजेरी लावून वेतन दिले जात आहे, हे त्यांच्या निर्णयाचाच अपमान आहे. कोणाचा? उपसंचालकांच्या निर्णयाचा अपमान आहे. बेकायदेशीर ते वित्तीय त्या ठिकाणी कृत्य ठरत असतं. अशा वेळी ते संबंधित संस्थेवर व किंवा मुख्याध्यापकावर गंभीर शिस्तभंगाची त्या ठिकाणी शिफारस आणि मान्यता सुद्धा रद्द करू शकतात. नंतर बघा, क नंबरचा मुद्दा येतोय, शाळेच्या मान्यतेवर निधी वितरणावर सुद्धा ते नियंत्रण असलं पाहिजे. शिक्षण उपसंचालक यांना संस्थेची अनुदान मान्यता स्थगित रद्द करण्याचा सुद्धा अधिकार आहे. नंतर ती संस्था त्या ठिकाणी नियमबाह्य कारभार करत असेल तर ते अधिकार सर्व उपसंचालकांना आहे. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांची कार्यपद्धतीवर सुद्धा त्यांनी तपासली पाहिजे. शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडून तक्रारीकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष झालं असेल तर बघा पुढे काय येत आहे, उपसंचालक यांना त्यांच्यावरही प्रशासकीय चौकशी करण्याचा अधिकार आहे. आता बघा 2 नंबरचा मुद्दा तो आहे, उपसंचालक नाशिक यांच्या अपेक्षित कृती काय आहेत त्याच्यामध्ये बघा, तक्रारीची सुनावणी त्यांनी घ्यावी. संबंधित शिक्षक, मुख्याध्यापक, व्यवस्थापनाची बाजू त्यांनी ऐकून घेतली पाहिजे. दस्तावेजाची तपासणी केली पाहिजे. हजेरी पत्रक असेल, उपस्थितीचा अहवाल असेल, पगार यादी त्या ठिकाणी त्यांची चौकशी झाली पाहिजे. नंतर बघा पुढे चौकशी समिती गठीत करणं सुद्धा महत्वाचं आहे. ती सुद्धा कुठे झाली पाहिजे? विभागीय पातळीवर झाली पाहिजे. त्या ठिकाणी चौकशी समिती बसून त्या ठिकाणी कारवाई झालीच पाहिजे. शिस्तभंगाची कारवाई आणि दोषी बघा मुख्याध्यापक संस्थेविरुद्ध कारवाईचे आदेश त्या ठिकाणी झाले पाहिजेत. वित्तीय नुकसान भरपाई असेल, बेकायदेशीर त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना दिलेलं वेतन असेल ते परत वसूल करणं महत्वाचं आहे. शिक्षकांचे पगार मंजूर करणं महत्वाचं आहे. योग्य ठरलेल्या नियमित शिक्षकांचेच पगार तात्काळ मंजूर करणं महत्वाचं आहे. नंतर बघा उपसंचालक कार्यालयाकडे त्या ठिकाणी सादर करता येणारी कोणती मागणी आहे बघा, बेकायदेशीर कर्मचारी हटवावेत. नंतर बघा बेकायदेशीर वेतन वसूल करण्यात यावे. शाळेची मान्यता तात्पुरती स्थगित करण्यात यावी. दोषी अधिकारी व्यवस्थापनाविरुद्ध कारवाई करण्यात यावी. नंतर बघा नियमित शिक्षकांचे पगार पुन्हा सुरू करावेत. नंतर बघा पुढे काय येतंय, संबंधित शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांची चौकशी करण्यात यावी. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. नंतर बघा याच्यामध्ये समोर आता स्क्रीनवर आपल्याला एवढं आपण या ठिकाणी घडामोडी पाहिल्या त्या फक्त केवळ प्रशासक बसवला नाही म्हणून एवढं रामायण महाभारत घडलं तिथं. आता मग याच्यामध्ये ह्या कंडिशनमध्ये तिथं तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी शिवाजी हायस्कूलच्या प्रकरणात संबंधित घटकांची कार्यक्षमता काय आहे, तर याच्यामध्ये आलेख काढला, आलेख घेतलाय मी त्यांच्या याचा कारकिर्दीचा. बघा त्यांनी काय काय काम केलं आहे. याच्यामध्ये शिक्षक प्रतिनिधी जे आहेत, शिक्षक प्रतिनिधींची उपस्थिती किती 75%, तेच कामं करतायत, शिक्षकच कामं करतायत सर्व. शिक्षण उपसंचालक यांचा जर त्याच्यामध्ये रोल म्हटलं तर तो 60% आहे, म्हणजे ते शाळेबद्दल पॉझिटिव्ह आहेत. कोणाच्या बाजूने? शिक्षकांच्या बाजूने. तर शिक्षणाधिकारी जे माध्यमिक आहेत त्यांचे 40% म्हणतायत ते, पण 40%ला ते त्या ठिकाणी किती आहेत ते आता जनता सांगेल पुढे बघा. नंतर बघा शालेय व्यवस्थापन आणि मुख्याध्यापक यांचा वाटा तिथं 20 ते 30% म्हणजे निकृष्ट दर्जाचा आहे. आता याच्यामध्ये बघा त्या आलेखाचं पूर्ण त्या ठिकाणी स्पष्टीकरण मी केलेलं आहे. शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज या ठिकाणी तांबेपुराण प्रकरणाशी संबंधित घटकांची कार्यक्षमता टक्केवारीमध्ये दर्शवली गेलेली आहे. शिक्षक प्रतिनिधी त्या ठिकाणी शिक्षक आहेत जे 18 शिक्षक आहेत, 18 कर्मचारी सर्व टोटल, त्याच्यामध्ये सर्वाधिक ते सक्रिय आहेत. 75% तर त्यांचाच वाटा होतोय शाळा चालवण्यामध्ये, संस्था चालवण्यामध्ये. शालेय व्यवस्थापन मुख्याध्यापक यांची कार्यक्षमता अत्यल्प आहे, किती येते 20 ते 25%. त्या दिवशी मी तुम्हाला मागच्या भागांमध्ये सर्व रिपोर्टिंग दिलेलं आहे, शाळेचं ग्राउंड कसं झालेलं आहे. ही माहिती प्रशासनातील निष्क्रिय त्या ठिकाणी स्पष्टता त्या ठिकाणी दर्शवत असते. मग याच्यामध्ये एवढं आपण पाहिलं रामायण महाभारत शाळेच्या बाबतीमध्ये केवळ ते फक्त कशामुळे झालेलं आहे, प्रशासक बसवला नाही त्याच्यामुळे झालेलं आहे. याच्यामध्ये प्रशासनाची भूमिका आपण पाहिली. प्रशासक किती त्या ठिकाणी कोण कसं काम करतंय त्याचा संदर्भ मी सर्व याच्यामध्ये दिलेला आहे. एवढा सारा गंभीर प्रकार तिथे चालू आहे. शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज, तांबेपुरा, अमळनेर येथे नियमित शिक्षकांवर त्या ठिकाणी अन्याय करून त्यांचे हजेरी हक्क, वेतन रोखले जाणं हे केवळ अन्यायकारक नाही, तर शिक्षण विभागाच्या नियमांना आणि भारतीय संविधानातील त्या ठिकाणी मूळ अधिकारांना ते छेद देणारं एक गंभीर प्रकरण आहे. मग त्याचवेळी ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती शिक्षण उपसंचालकांनी रद्द केली आहे, त्यांना पुन्हा हजेरी पत्रकावर सह्या घेऊन वेतन देणे ही प्रशासकीय बेशिस्त, निधी अपहार आणि सेवा नियमांचा त्या ठिकाणी भंग होत आहे. ही गंभीर बाब आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांनी तात्काळ निष्पक्ष चौकशी करून दोषींवर शिस्तभंग कारवाई करणं आवश्यक आहे. शिक्षण उपसंचालक नाशिक असतील, विभागीय कार्यालय यांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली पाहिजे. संबंधित शाळा व्यवस्थापनावर त्या ठिकाणी कारवाई करून शिक्षकांचे वेतन सुरळीतपणे मंजूर करण्याची कारवाई त्यांनी करावी. कारण की शिक्षक हा समाजाचा पाया असून त्याच्याच वर होणारा अन्याय संपूर्ण शिक्षण व्यवस्थेला त्या ठिकाणी धक्का पोहोचवतो. त्याच्यामुळे ह्या प्रकरणात कायदेशीर शासन निर्णय असतील, न्यायालयीन त्या ठिकाणी परिपत्रक असतील, शिक्षकांचे हक्क असतील, यांच्या आधारावर दोषींवर त्या ठिकाणी कठोर कारवाई झाली पाहिजे. मग याच्यामध्ये कारवाई सुनिश्चित करणं त्या ठिकाणी महत्वाचं आहे. म्हणून मंडळी, मी आता या भागाचा समारोप करण्यापूर्वी मी एक रचलेली त्या ठिकाणी चारोळी म्हणतो. हजेरी थांबली पगारही गेला, हजेरी थांबली पगारही गेला, सत्य सांगणाऱ्या शिक्षकांनाच फसवला, सत्य सांगणाऱ्या शिक्षकांनाच फसवला, अनाधिकृतांचे चालले मेळे, अनाधिकृतांचे चालले मेळे, न्याय कुठे हा, न्याय कुठे हा, विचार करा खोल गेले, न्याय कुठे हा, विचार करा खोल गेले. मंडळी, या भागामध्ये आपण अतिशय गंभीर अशा मुद्द्यांवर त्या ठिकाणी चर्चा केली. पुढच्या भागामध्ये असेच गंभीर मुद्दे मी आपल्या समोर घेऊन येईल. तोपर्यंत इतकेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.